शेतकऱ्यांची कर्जमाफी, शेतमालाला हमीभाव यासह विविध मागण्यांसाठी शेतकऱ्यांनी केले रास्ता रोको आंदोलन. सविस्तर बातमी अशी की नांदेड येथे शेतकऱ्यांचा संताप रस्त्यावर उतरलाय. बच्चू कडू यांच्या आंदोलनाला पाठिंबा दर्शवत शेतकऱ्यांनी नांदेड हिंगोली राष्ट्रीय महामार्गावर महादेव पिंपळगाव फाटा येथे रास्ता रोको आंदोलन केलं. कर्जमाफी, शेतीमालाला हमीभाव आणि रोजगार हमी योजनेअंतर्गत शेतीचे काम या महत्त्वाच्या मागण्यांसाठी शेतकरी आक्रमक झाले. तब्बल 2 तासापासून महामार्ग ठप्प आणि वाहनांच्या लांबच लांब रांगा. 2 ऑक्टोबरपर्यंत कर्जमाफी न झाल्यास मंत्रालयावर मोर्चा काढण्यात येईल असा इशारा शासनाला शेतकऱ्यांनी दिला आहे.
कोण म्हणता देत नाही. शेतकरी एकजुटीचा.
नाही, सगळ्यांनी बघितलेलं आहे. आपल्याकडं कदाचित मागच्या बातम्या आहेत. देवेंद्र फडणवीस साहेबांनी निवडणुकीच्या काळामध्ये प्रत्येक स्टेजवर सगळ्यांना सांगितलेलं आहे किंवा आम्ही तुमचा सातबारा कोरा करू, कोरा करू, कोरा करू. मग आता कुठं तुमचा वादा कुठं गेला? म्हणून हे वादा जिवंत ठेवण्यासाठी त्यांच्या लक्षात, त्यांची मेमरी मला वाटेल थोडीशी शेतकऱ्याच्या बाबतीत ढिली झालेली आहे. ती मेमरी टाईट करण्यासाठी बच्चूभाऊंनी हे लढा उभा केलेला आहे. आणि समस्त शेतकरी बांधव या ठिकाणी वेगवेगळ्या पक्षाचे लोक आहेत, भाजपासहित पक्ष लोक आहेत, त्यांच्या सत्ताधाऱ्याचे लोक आहेत, शिंदे गट असेल, भाजपा असेल, अजितदादा असतील, राष्ट्रवादी काँग्रेस असेल, काँग्रेस असेल, शरद पवार गट असेल, सगळ्याच गटातले लोक, शेतकरी संघटना असेल, विविध पक्षी असतील, सगळ्यांच लोकांचे इथं या ठिकाणी समाविष्ट आहे. पुढचं पाऊल 2 ऑक्टोबर जाहीर केलेलंच आहे बच्चू कडू साहेबांनी. या आंदोलनामधून सरकारनं जर काही बोध घेतला आणि शेतकऱ्यांचा सातबारा जर कोरा केला तर पुढलं आंदोलन थांबल. आणि जर त्यांनी आंदोलन सातबारा नाही कोरा केला, शेतकऱ्याबद्दल कुठलीच भूमिका घेतली नाही, आमच्या 2-3 मागण्या आहेत, त्या मागण्या त्यांनी पूर्ण कराव्यात, नाही तर 2 ऑक्टोबर गांधी जयंतीच्या दिवशी भगतसिंगाचं रूप घेऊन मंत्रालयामध्ये गेल्याशिवाय आम्ही राहणार नाही, एवढं नक्की. हे आंदोलन प्रहार संघटनेचं नसून हे समस्त शेतकरी बांधवांचं आहे. सगळ्यात महत्त्वाचं पत्रकार बांधवांना मी सांगू इच्छितो, शेतकरी नेते बच्चूभाऊ कडू यांनी प्रहार थोडंसं बाजूला ठेवून शेतकऱ्यांचा आवाज कसा तेवत ठेवता येईल म्हणून शेतकरी आंदोलन पुकारलेलं आहे.
काय मागण्या काय?